आमच्या माजी आमदारांनी ने केलं नेत्यांनी ने केलं खासदारची तर का का अशी अवस्था झाली त्या भंडू जाधवची त्याच्या कार्यक्षेत्रामध्ये या लोकसभेमध्ये सहा विधानसभा आहेत सहा मी लढलेलो आहे घनसावंगी परतूर जिंतूर परभणी गंगाखेड पात्रे या सहा विधानसभेमध्ये तिची अशी अवस्था आहे ज्याचं ज्याचं त्यानं काम केलं ते सगळे पराभूत झाले सगळेच तुमच्या विरोधात काम केलं तुम्ही निवडून आले माझ्या विरोधात काम केलं मी निवडून आलो मेघना दिदीच्या विरोधात काम केलं त्या निवडून आल्या राहुल पाटलाच्या पक्षाच्या विरोधात त्यानं काम केलं राहुल पाटील निवडून आला तिकडं परतूरला बमरराव लोणीकरच्या विरोधात काम केलं ते निवडून आले आणि हिकमत उडान ज्या दादा उडान जे आता घनसागीचे आमदार आहेत मागच्या दोन हजार एकोणीसला ला अक्षरशः यांची निवडणूक डोक्यावर घेऊन त्यांनी काम केलं होतं त्या हिमतदाच्या उडाच्या विरोधात सुद्धा एवढं प्रचंड त्यांनी काम केलं ते सुद्धा उडून आले म्हणजे हिमतदा कसा आहे आता परभणी जिल्ह्यातल्या लोकसभेच्या मतदारांनी जिल्ह्यातल्या लोक लोकांनी आता विचार करावा की आपण जे खासदार पंधरा वर्ष निवडून दिलेले आहेत त्यांच्याही कामाचा आढावा काहीतरी घ्या कुठेतरी विचार करा इथं यायचं बोलायचं आमच्याकडे यायचं बोलायचं नुसतं बोल बच्चन काम काय हे सुद्धा तुम्ही लोकांनी विचारलं पाहिजे पण बालजीनं जसं सांगितलं की पंचेचाळीस वर्षात निधी या गंगाखेडमध्ये आणला जेवढा गोट्टे साहेबांनी आणला त्याला विचारायचं ना तुम्ही दहा वर्ष परभडीचे आमदार होते पंधरा वर्ष जिल्ह्याचे खासदार होते काय दिवे लावले भाऊ हे विचार करण्याच्या विचारायचं जाब तुमचं काम आहे निवडणूक होऊन गेलेली आहे निवडणुकीचं भाषण नाही आहे पण तुम्हाला सर्वांना या ठिकाणी सांगतोय गंगाखेडवाल्याने खूप प्रेम केले त्याच्यावर माझा जन्म हो इथला इथलं ता सगळं म्हणजे ए टू झेड गंगाखेडची मला माहिती आणि मी इथं मायनस त्याला तुम्ही प्रेम दिलं म्हणून ही खंत आहे आणि म्हणून ही या गोष्टी तुम्हाला बोलून दाखवतोय गंगाखेडवासीयांना सुद्धा या गोष्टी त्याला बोलून दाखवल्या पाहिजे व्यापाऱ्यांनी बोलल्या पाहिजे सर्वसामान्यांनी या ठिकाणी बोलल्या पाहिजे आता आमच्या कविता शेर आमच्या अकबरबाईने या ठिकाणी बोलून दाखवला आणि एका नटाचं नाव घेतलं महानायक मी नाव नाही घेऊ शकत फार महा मी नाव मानतो त्या महानायकाला पण त्या महानायकाचा महान एक पिक्चर होता कोण सांगू शकाल का अमिताभ चिंचीचा एक प्रसिद्ध सिनेमा आहे त्यांचा सांगा आता ही अवस्था कोणाची झाली आहे गंगाखेड मध्ये कोणाची झाली आहे कोणाची झाली नाव बी सांगा ना कोणाची वा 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 म्हणजे आम्हाला बोलायचं काम नाही इतकी वाईट अवस्था त्या सन्मान्य माझी आमदाराची झाली आहे इसा की सकाळी सात पासून ते संध्याकाळी झोपेपर्यंत लागते त्यांना ही शराबीची अवस्था त्यांनी नेतृत्व केलेलं आहे आणि त्यांची एक दीड मिनिटाची व्हिडिओ क्लिप मी ऐकली अत्यंत वाईट वाटलं माझ्या विरोधात बोलू द्या माझे कपडे काढू द्या काही वाटणार नाही काहीच वाटणार नाही सवय आहे ना आम्हाला संघर्षमय झालं पंचवीस वर्ष संघर्ष करतो शिव्या खातो काही करतो काही वाटत नाही काहीच वाटत नाही काही बोलू द्या राजा म्हणू द्या आमचे कपडे काढू द्या काही म्हणू द्या गुट्टे साहेबाला म्हणू द्या काय वाटणार नाही त्या मेघना दिदीला बोलले जाऊ द्या परंतु ज्या माणसानं आज तुम्हाला टॉनिक दिले ज्या माणसाच्या जीवावर आज तुम्ही जगताय त्या माणसाच्या बद्दल तुम्ही बोलता म्हणजे इतके कशी लाचारण वाया गेलेली माणसं तो तुम्ही ती क्लिप मी ऐकली मला अत्यंत वाईट वाटतं वाट। मी आज त्यांना या ठिकाणी जाहीर सांगतोय आमच्या कोणावरही टीका करा कोणालाही आम्हाला काही म्हणा पण अजितदादा बदल जर कोणी एखादा अपशब्द काढत असेल तर त्याचे कपडे मी काढल्याशिवाय राहणार नाही या ठिकाणी मी तुम्हाला जायल या ठिकाणी सांगतो नेत्यांना बोलायचं नाही आम्हाला बोला आम्ही सहन करू शंभर टक्के सहन करू आणि तुमची पात्रता काय तुम्हाला मतदान किती मिळालं दोन हजार एकोणीसला ला तेवढं मतदान मला जिल्हा परिषदला मिळालेलं आहे तुम्हाला जिल्हा परिषद मला जेवढं जिल्हा परिषदला मतदान आहे तेवढं तुम्हाला विधानसभेला मिळतं आणि तुम्ही आमच्याबद्दल म्हणता आमच्याबद्दल बोलता आम्हाला आरे तुरे म्हणता काका विनंती आहे तुम्हाला आता तडजोड करू नका आणि आता पुन्हा गुलाल डबल त्याच्या अंगावर पडेल याचा सुद्धा तुम्ही काळजी घ्या गुलाल त्याला बी नाही त्याच्या पोट्ट्याच्या अंगावर गुलाल पडला मी तुमच्या सोबत ज्या दादांच्या पक्षात राहून दादांवर टीका करतात मी आज त्या पक्षाचा नेता आहे आमदार आहे मी कसा सहन करीतो बिलकुल गुलाल करू द्यायचा नाही आणि आम्ही आज जाहीर सांगतो आम्ही आज आमच्या बापामुळे ओळखला जातो उत्तमराव विटेकरांचा पोर काय म्हणून ओळखला जातो तुम्ही कोणामुळे ओळखले जातो यांचे मेवणे म्हणून तुम्ही ओळखले जाता ही <laughs> ओळख आहे तुमची इतकी लाचारी तुम्ही तुमच्या जीवनामध्ये वाळवू नका सन्मान्य माझे आमदार साहेब अवकाथित राहा हिशोबात राहा आणि व्यवस्थित राहा हीच आजच्या निमित्तानं तुम्हाला या ठिकाणी जाहीर माझी तुम्हाला नम्र विनंती आहे मी मुख्यमंत्र्यांच्या संबंधाबद्दल दादा काकांचं या ठिकाणी जाहीर सांगितलेले आज विधिमंडळामध्ये आम्ही काम करतोय मी माझ्या भागवर बसल्याचं मला बोलून घेतात हे बघ या मुद्द्यावर बोल त्या मुद्द्यावर तू बोल काका मी आत्ताच आमदार झाले मला अनुभव नाही तुला काय करायचं म्हणजे बघ हे आमदार कसं भाषण करतो बघ हे आमदार कसा म्हणतो ते बघ आणि ह्या मुद्द्यावर तू बोल लगेच पी एला सांगायचं जातात मुद्दे लिहून आणायचं माझ्या हातात ह्याच्यावर तू बोललाच पाहिजे कोण कोणासाठी करतो मी काय त्या माणसाला जीव लावणे मला विधिमंडळामध्ये बोलण्याचं ती जी काही माझ्या मागे पाठबळ उभं केलंय ते सुद्धा आहे माझ्या औचित्याचा मुद्दा सुद्धा लावायचं काम त्यांचं आहे नाव आल्यानंतर मला उठून ह्या दोन चार मुद्द्यावर बोलायचं काम सुद्धा आहे म्हणून मी विधिमंडळामध्ये बोलू शकलो आणि परभणी जिल्ह्यामध्ये पाथरी विधानसभा मतदारसंघातल्या पंचवीस तीस वर्षापैकी कुठल्या आमदारांना बोलत नसेल तेवढे आम्ही आठ दिवसामध्येच बोलून टाकले इतके मुद्दे आम्ही बोलले त्याच्यासुद्धा पाठबळ मला या ठिकाणी दिले म्हणून तुम्ही सर्व भाग्यवान आहात तुम्ही सर्व आहात की अत्यंत चांगला व्यक्ती आपण या ठिकाणी निवडून आणलेला आहे या विकासासाठी या गंगाखेडच्या नव्हेच आता जिल्ह्याचा विकास त्यांच्या माध्यमातून आपल्याला येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी करायचं असल्या कारण तुम्हाला सर्वांना मी मनपा मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो त्यांचं नाव रत्ना रत्न आहे आणि निश्चित रत्नाचा प्रकाश आपल्या सर्व गंगाखेड तसेच परभणी जिल्ह्यावर त्या ठिकाणी पडेल अशी मी त्यांच्याकडनं ईश्वरचंदी प्रार्थना करतो अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो पुन्हा तुम्हाला सर्वांना धन्यवाद देतो आभार तुमच्या सर्वांची व्यक्त करतो की अत्यंत चांगला माणूस तुम्ही या ठिकाणी निवडून दिलेला आहे त्यांच्या हाताला धरून त्या ठिकाणी काम करा त्यांच्या हाताला धरून तुम्ही या गंगाखेड तालुक्याचा मतदारसंघाचा जिल्ह्याचा विकास तुम्ही आपण सर्व या ठिकाणी करून घेऊ त्यांचे आणि मुख्यमंत्री असलेले संबंध या जिल्ह्याच्या विकासामध्ये निश्चित आपला सर्वांना काम येतील अशी आपण त्यांच्याकडनं या ठिकाणी अपेक्षा या ठिकाणी बाळगू काकांना एक विनंती करतो तुमच्या मुलासारखा आहे तुमच्या भावासारखा आहे निवडणुकीत जे काही गोष्टी झाल्या असतील ते होऊन गेल्या मग आता इथून पुढं काम करत असताना प्रत्येक कार्यकर्त्याला प्रत्येक नेत्याला प्रत्येकाला माफी द्या आणि तुम्ही प्रत्येकाला सोबत घेऊन या गंगाखेडचा विकास करा सर्वांगीण विकास करा कोणाबद्दलही काय बोलू नका प्रत्येकाला या ठिकाणी सोबत घ्या कारण नेते तुमच्या विरोधात होते तसे नेते माझ्यासुद्धा विरोधात होते प्रल्हादराव म्हटले की कसा निसटला आता झाला आमच्या आईवडिलाची पुण्यही पंचवीस वर्षाचा संघर्ष होता त्यांची त्या ठिकाणी अँटी इन्कम्बनसी प्रचंड प्रमाणामध्ये होती लागला आमचा नंबर आणि पाठबळ काकाचं होतं निवडणुकीच्या दिवशी मला मदत केली प्रल्हादराव निवडणूक मतदान चालू होतं एक वाजता फोन आला काय करे कमी काही तुला थोडी आहे अडचण घेऊन जा म्हणून शपथ हो जाहीर वाजता पाच सहा वाजता मतदान होणार संपणार आहे एक वाजता अडचणी झाल्यानंतर मला म्हटलं अडचण आहे का तुला आहे अडचण ठीक आहे म्हणले जा पाठव म्हणली गाडी म्हणजे इतकं जीव इतकं प्रेम माझ्यावर ते करतात मग माझं त्यांच्या प्रति असतात तेवढंही साजिक आहे आणि त्याची परतफडी आपण त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी केली के के पाहिजे म्हणून का का कार्यकर्ता कार्यकर्ता म्हणून विनंती करतो झाल्या गेल्या निवडणुकीतल्या गोष्टी आता सोडून द्या माफ करायची भूमिका तुम्ही घ्या गंगाखेड शहरामध्ये या मतदारसंघामध्ये आणि या जिल्ह्यामध्ये माहितीचं वातावरण कशा पद्धतीनं चांगलं राहील याच्यासाठी तुम्ही नेतृत्व हो करा आणि या मतदारसंघामध्ये या जिल्ह्यामध्ये चांगल्या पद्धतीचं चा वातावरण कशा पद्धतीनं होईल चांगल्या पद्धतीचा विकास कशा पद्धतीनं होईल याचा आम्हाला सर्वांना जिल्ह्याला म्हणते मार्गदर्शन या ठिकाणी राहा एवढी तुमच्याकडनं अपेक्षा करतो पुन्हा गंगाखेडवासियांचे मतदारसंघाचे पालम पूर्णा गंगाखेड तुमच्या सर्व मतदारांचे एक चांगला रत्न आपण या ठिकाणी दुसऱ्यांदा निवडून दिला त्याबद्दल तुमच्या मनापासून आभार व्यक्त करतो आयोजकांनी मला बोलवलं मला संधी दिली मला या ठिकाणी माझा सन्मान केला त्याबद्दल आमदार रत्नाकर गुट्टे मित्रमंडळाचे सर्व पदाधिकारी सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून तुमच्या सर्वांचे धन्यवाद देतो तुमचे आभार व्यक्त करतो आमदार रत्नाकर गुप्टेसाहेबला त्यांच्या जीवनामध्ये उद्याच्या कार्यकाळामध्ये आज जरी संधी उठली असेल पण उद्या वर्षानं दोन वर्ष दो ज्यावेळेस रिशफल होईल त्यावेळेस निश्चित तुम्ही या परभणी जिल्ह्याचे मंत्री म्हणून तुम्ही काम करा अशा पद्धतीची तुमच्याला या ठिकाणी शुभेच्छा देतो थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र

आणि आमदार रत्नाकर गुंडे साहेबांशिवाय पर्याय नाही या गंगा मातीया मातीला माननीय आमदार रत्नाकर गुंडे काका चवित्तर अशा प्रकारचा मनासा या ठिकाणी व्यक्त करतील <laughs> प्रथम मी आज आपल्या सर्वांना राष्ट्रीय किसान दिवस आज आहे त्या राष्ट्रीय किसान दिवसाच्या आपल्या माझ्या सर्व शेतकरी बांधवांना आणि सर्वांनाच मी शुभेच्छा देतो या भव्य नगरी नगरी सत्कार सोहळा ज्यांनी मित्रमळ आणि सर्वच माझे या गंगाखेड शहरातले भावी नगरसेवक यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी जो मिळून हा भव्य सत्कार ठेवला त्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो कारण असा सोहळा उभा करायचा म्हणलं सोहळा घ्यायचा म्हणलं की मग साहेब येणं भेटणं विचारणं साहेब मग एवढा खर्च आहे तेवढा खर्च आहे असं सांगितलं जातं पण या माझ्या भादर भावी नगरसेवकांनी आणि माझ्या सर्व पदाधिकाऱ्यांनी माझ्या रास म्हणजे मित्रमंळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी आणि रासपच्या सर्व कार्यकर्त्यांनी मला साधक काय कराल ते सांगितलं पण नाही हे मला मला कुटा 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 मी खोटं नाही हे खरं सांगतो ऐकून घ्या मला विचार मला काय करता हे पण सांगितलं नाही स्टेज कुठं करताय कुठं कोण काय करतं आहे हे पण मला कधी सांगितलं नाही आणि त्यांनी हा भव्य दिव्य हा सत्कार सोहळा जो आयोजित केला त्याबद्दल मी त्यांचं मनापासून मनापासून हृदयापासून मी त्यांचा आभार व्यक्त करतो आणि त्यातले त्यात दुधामानी साखर टाकल्याच्या नंतर जशी गोढी येते तशी गोढी आज राजदामुळे गुढी या कार्यक्रमाला आली त्याबद्दल मी राजेश भेटेकरांचं माझ्या सहकाऱ्यांचं आमदार माझे सहकारी आहेत विधानसभेमधले त्यापासून त्यांचं पण आभार व्यक्त करतो आणि मी आता सर्वांचे नावं घेणं कठीण आहे कारण दहा पंधरा मिनटं उरलेत तरी पण दहा पंधरा मिनटं लागले तरी आपण जास्तीचे घेऊ एखाद्या केस आणखीन सहन करू झाली तरी काही बळवाळ नाही केसेस घ्यायचा आपल्याला सवय हो आहे आणि टाईमचं मला वाटतं आता काही निवडणूक नाही काही नाही टाईमचं कुठलं काही बंधन नसेल एखाद्या वेळेस खरं पाहिलं म्हणजे काही काही मनामध्ये काही म्हणजे मना सगळं सर्वांच्याच कार्यकर्त्याच्या मनामध्ये काही शंका कुशंका आहेत मी तर आता प्रथम सर्वांचं नाव घेणार नाही माफी मागतो सन्माननीय व्यासपीठ म्हणतो समोर बसलेल्या काही आमच्या लाडल्या बहिणी आहेत माझे सर्व तरुण मित्र आहेत शेतकरी बांधव आहेत माझे व्यापारी बांधव आहेत या सर्वांनाच या सर्वांचाच मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि दोनदा आमदार झाल्याच्या नंतर दुसऱ्यांदा मला तुमचं अभिनंदन करण्यासाठी एक संधी मिळाली पहिलंच तर काय मला संधी मिळाली नाही पण यावेळेस मला संधी मिळाली आणि मी आपल्या सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो मला वाटतं कुठल्याही शहरामध्ये व्यापारी कुठं घोषणा देत नाही पण या गंगाखेड शहरामध्ये याही वर्षी एकोणीसलाही घोषणा दिल्या आणि चोवीसलाही व्यापाऱ्यांनी घोषणा दिल्या रत्नागर कुठे आप आगे हम हा साथ में त्या सर्व व्यापाऱ्यांचं मनापासून मी आभार व्यक्त करतो आणि माझ्यावर ज्या ज्या कार्यकर्त्यांनी इतकं मनापासून कार्यकर्त्यांनी माझं काम केलं मी ते कधीही विसरू शकणार नाही कारण मी तीन तीन वाजेपर्यंत दाखा होतो तीन वाजता तीनच्या नंतर तीन वाजेपर्यंत मी माझ्या कार्यकर्त्यांना भेटायचो आणि तीन वाजता पण माझ्या कार्यकर्त्यांनी माझ्याकडे मला सांगायचं की साहेब असं आहे साहेब तसं आहे आपला असं करावं लागेल आपला तसं करावं लागेल असं मला सांगत जायचे आणि सर्व त्या कार्यकर्त्याचं मी नावं घेणार नाही पण सर्व त्या कार्यकर्त्याचं मनापासून मी निश्चितच आभार व्यक्त करतो दुसरा विषय जर सांगायचा म्हणलं तर या विधानसभेमध्ये या निवडणुकीमध्ये मी अशी निवडणूक मी कधीही पाहिली नाही आज माझं वय सांगणार नाही वय सांगितलं तर प्रॉब्लेम असते म्हणून वय काही सांगणार नाही माझं किती आहे ते ते तुम्हाला मी कळू देणार नाही पन्नास म्हणा पंचावन्न पंचावन्न तुम्ही पाच वर्ष जास्तीचे सांगितले त्याच्यामुळे अशी निवडणूक मी कधी पाहिली नाही पण मला एका गोष्टीचा अभिमान आहे या निवडणुकीमध्ये ज्या प्लॅनिंग न विरोधकांनी काम केलं आणि त्यांच्या मनामध्ये ज्या ज्या काय गोष्टी होत्या त्या सर्वात गोष्टी मला कळत होत्या मला ज्ञात होतं कारण त्यांना हे माहीत होतं लोकसभेला फक्त सहा हजाराची लीड आहे आणि विधानसभेमध्ये या विधानसभेमध्ये ओबीसीचे मत खाण्यासाठी काही नऊ उभं केलं हे एवढं खातील हे एवढं खातील आणि एवढ्याने सीट आपली निवडून येईल असं सर्वांनीच म्हणजे विरोधकांनी सर्वांनाच मनामध्ये होतं मी विरोधकाच्याच मनामध्ये मांडणार नाही विरोधकाच्या मनामध्ये होतं असं बोलणार नाही माझ्या विरोधामध्ये महाआघाडीचे तीन पक्ष होतेच पण युतीतले बी जे तीन पक्ष होते त्याच्यातले जवळजवळ सत्तर टक्के लोक माझ्या विरोधातच होते तीस टक्के लोक माझ्यासोबत होते पण सत्तर टक्के ते विरोधातच होते आपण जर बघितलं दोन हजार चौदाची निवडणूक लढलो दोन हजार चौदापासून ज्यांना ज्यांना मदती केल्या ज्यांना ज्यांना सगळं मनातून मी सगळं काय दिलं अशाही लोकांनी दोन हजार चौदाला निवडणुकीमध्ये मला विरोध केला त्याच्यानंतरही या विधानसभेमध्ये माझ्या समाजामधले बी काय नेते होते समाज माझ्यासोबत होता